नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी दिवाळीसाठी लक्ष्मीपूजनाला एक छान चौरंग आसन बनवणार आहे. तर बघा, त्याचंच मेजरमेंट दाखवते. सोळा बाय सोळाचा असा मी एक कपडा घेतलेला आहे आणि तुम्ही याचं माप तुमच्या चौरंगानुसार छोटं मोठं पण घेऊ शकता. छान असं सिंपल साधी सिंपल अशी पद्धत सांगितली आहे आणि खूप छान असं चौरंग आसन बनवून तयार होते बघा. ह्यासाठी मी हे अस्तर घेतलेला आहे. आता हे दोन्ही पण एका मापाचे कापून घेतलेले आहे आणि त्यासाठी मी असं पानाचा आकार बनवलेला आहे. तर एकदा मी पेपर कटिंग करून घेतलेली होती, तर याचं मेजरमेंट मी दाखवते तुम्हाला. असं दुमडून साडेतीन इंच घेतलेलं आहे वरती, साडेतीन इंच आणि उंची घेतलेली आहे याची साडेसहा इंच. तर साडेतीन बाय साडेसहाचं असं एक मी असं पानाचा आकार देऊन घेतलेला आहे आणि मग मी त्याच्यावरतीच कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याला मी कॅनव्हास पण अटॅच करून घेतलेला आहे एक साईडनी आणि त्याच मापाचं अस्तर पण कट करून घेतलेलं आहे. तर छान असं चौरंग आसन बनवलेलं आहे बघा. खूप साधी सिंपल पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, या प्रकारे आता हे अस्तर आपण असं सरळ बाजूने एकदा ठेवायचे आणि याला साईडने असं स्टिच करायचे, वरची बाजू ओपन ठेवायची. आता हे स्टिच करून घेतलेलं आहे. याचे थोडे थोडे असे कट्स करून घ्यायचे आपण, म्हणजे पलटवताना आपल्याला त्याचा आकार व्यवस्थित येईल. असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि मग याला ओपन करायचे. या प्रकारे व्यवस्थित त्याचे कोपरे काढून घ्यायचे आणि एक छान असा आपला आता पानाचा आकार तयार होतोय. हे बघा या प्रकारे. आणि आता याला आपण एक लेस अटॅच करणार आहोत. तर इथे मी समोसा लेस घेतलेली आहे. तर या प्रकारे लेस ह्याच्यावरती ठेवून साईडनी याला पूर्ण स्टिच करून घेते. या प्रकारे स्टिच करून झाले आणि अशाच प्रकारे मी अजूनही पानं तयार करून घेतलेले आहे. असे मला आठ पानं लागलेले आहेत.
दोन दोन पान आपण एक एक साईडने अटॅच करणार आहोत. तर असे आठ पानं तयार केलेली आहे मी. आता आपला जो मधला जो कपडा आहे तो आता सरळ बाजू ठेवायची त्याची आणि ह्या पानाची उलटी बाजू वरती करायची आणि साईडनी थोडंसं कोपऱ्यावर सोडून असं इथे ते पानं ठेवायचे आणि तिथे त्याला स्टिच करायचे. एकदा दोन्ही साईड ठेवून अशा स्टिच करायच्या आणि नंतर मग दुसऱ्या साईडला ठेवून स्टिच करायचं. एकदा हे दोन्ही स्टिच करून घेऊया. ह्या प्रकारे असं ठेवायचं सारख्या सारख्या अंतरावर, कडेने थोडं थोडं शिलाई जाईन एवढं सोडून. आणि आता हे स्टिच करून घेते मी. हे झालं. आता ह्या दोन्ही साईडच्या दोन्ही साईडचे पानं पण आपण असेच ह्याच प्रकारे ठेवून घ्यायचे. खूप सिंपल असं चौरंग आसन आहे आणि खूप युनिक पण आहे. अशी डिझाईन तुम्ही पहिले नसेल बघितली चौरंग आसनामध्ये. तर ह्या प्रकारे आता हे दोन्ही साईडने आपण स्टिच करून घ्यायचे. हे झालं स्टिच करून. आता जे अस्तर होतं आपलं ते अस्तर याच्यावरून ठेवायचं आणि याला सर्व बाजूनी स्टिच करून घ्यायचं आणि थोडंसं पलटवण्यासाठी आपण याला एका कोपऱ्यात थोडंसं ओपन ठेवणार आहोत. हे बघा, एवढं ओपन ठेवायचे आणि तिथून आता त्याला आतली बाजू बाहेर काढून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, आता आपण जिथे ओपन ठेवलं होतं तर ते आपण स्टिच करून घ्यायचं आहे. आणि असं केल्याने काय होतं, कुठेही दोरे वगैरे दिसणार नाही, शिलाई दिसणार नाही आणि खालची वरची बाजू एकदम पॅक होईल, तर कुठेही शिलाई दिसणार नाही याच्यामध्ये. फक्त इथं एवढं स्टिच करून घ्यायचे. हे बघा, ह्या प्रकारे. आता ह्याच्यावरती पण आपण लेस अटॅच करणार आहोत. तुम्ही दुसरी कुठलीही लेस वापरू शकता. तरी बघा, या प्रकारे आता पूर्ण चौकोनाला मी अशी लेस अटॅच करून घेते एकदा.
आणि आता मध्ये एक स्वस्तिक काढूया आपण. तर त्यासाठी बघा ह्या प्रकारे लेसचंच एक स्वस्तिक मी स्टिच करून घेते. खूप कमी वेळेमध्ये आणि खूप सुंदर असं चौरंग आसन आपलं बनवलं जातं बघा. हे बघा असं स्वस्तिक मी याला स्टिच करून घेतलेलं आहे लेसचं. आणि आता चौरंग आसन आपलं तयार झालेलं आहे. तर सुंदर असं चौरंग आसन हे बघा किती छान दिसतंय चौरंगावर. तर ह्या दिवाळीला तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा. Thank you.